अंबादास दानवे बोलतायत, थेट जाऊया.
सेनेत ज्या काही जबाबदारी त्यातलं मी एकमेव आहे. आणि अशी एवढी मोठी जबाबदारी असताना मी नाराज होणं किंवा मी इकडं तिकडं जाणं या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या गप्पा किंवा कपोलकल्पित कथा स्टोऱ्या आपण रंगवतात असं माझं स्पष्ट मत आहे.
तुम्ही आताच म्हणालेत की हट्ट करण्याचा मला अधिकार आहे. तुम्ही हट्ट केला होता की नवा चेहरा द्या, तो नवा चेहरा न देता जुना चेहरा उमेदवार म्हणून देताय, म्हणून थोडंसं तुम्हाला वाईट वाटतं?
नाही, मी तर मागच्या 10 वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे. हे तर मी काही माझी इच्छा लपवून नाही ठेवलेली, ही पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे. आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही. निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे. मी इच्छा व्यक्त केलेली आहे, त्यामुळं साहेबांनी जुना चेहरा किंवा नवा चेहरा असा कोणताच निर्णय घेतलेला नाही.
नाही, पण तुमचा आग्रह
तुम्हाला उमेदवारी
आतापर्यंत जे जे शिवसेनेतून म्हणजे ठाकरे गटातून शिवसेनेत गेले तो प्रत्येक जण हेच म्हणतो की मला काय जायचं नाही, मात्र त्याचा शेवट जे जे गेले त्यांचा जाण्यातच असतो.
<laughs> मला वाटतं माझ्यात आणि त्यांच्यात फरक असेल. माझं काही मी सर्वसामान्य माणूस आहे, तुम्ही बघा हे माझ्या घरात आहे, इथं एक साध्या घरात मी राहतो. माझ्या काही खूप प्रॉपर्टी नाही, जेव्हा माझ्या ह्या इन्क्वायऱ्या त्या इन्क्वायऱ्या व्हायच्या, तर मला काही अशाची भीती नाही. मी रोज बिनधास्त झोपतो, बिनधास्त म्हणणं मांडतो. या सगळ्या गोष्टी बिनदिक्कतपणे कोणतीही भीती न बाळगता मी करत आलो आहे.
3 दिवसापूर्वी इथं भूमिपूजन करण्यात आलं, म्हणजे कार्यालयाचं स्तंभपूजन करण्यात आलं होतं.
हां हां हां
त्यावेळेस तुम्हाला कल्पनाही नव्हती असं तुम्ही सांगितलं.
नव्हती
मग हे याच्यावरून काय,
मला कल्पना नव्हती, बिलकुल नव्हती. हे तर सुस्पष्ट आहे. जे कार्यालयाचं भूमिपूजन झालं, जर प्रचारच असेल तर मी इथला जबाबदार पदाधिकारी या संभाजीनगर जिल्ह्याचा, 2 जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो, राज्याचा विरोधी पक्ष नेता, पण मला कल्पना नव्हती, हे स्पष्ट आहे. आणि हे मी माननीय पक्षप्रमुखांच्या कानावर सुद्धा हा विषय घातलेला आहे.
तुम्हाला बाजूला ठेवण्याचा प्रयत्न आहे.
मग नाराज आहात आणि तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून तुम्ही आग्रह धरताय, हे दोन गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत सध्या चर्चेपेक्षा.
हे बा, उमेदवारीसाठी आग्रह हा नसतो, इच्छा व्यक्त करणं एवढंच असतं. पण काही भूमिका तर पक्ष नेतृत्वाच्या कानी गेल्याच पाहिजे ना. एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणाने इथं कोणी वागत असेल तर मला असं वाटतं या गोष्टीची दखल पक्षांनी, पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे. आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या, मला वाटतं त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यथावकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील असलेला सैनिक एवढं तुम्हाला स्पष्ट सांगतो मी.
आज मुंबईत बोलवलंय, आज मुंबईत आज मुंबईत बोलवलंय तुम्हाला, आज मुंबईत बोलवलंय तुम्हाला, मुंबईत आज बैठक
संजय शिरसाट म्हणतात सोमवारी भूकंप येणार, तर भूकंपाचा काय केंद्रबिंदू तुम्ही असणार आहात का? भूकंपाचं केंद्रबिंदू तुम्ही असणार आहात?
तेव्हा मी मुंबईला आत्ताच आलो, कोणतीही बैठक आज नाही.
आहे,
आज साहेबांचा मला वाटतं मुंबईतच दौरा आहे आणि बैठका करण्याची गरज नाही. साहेबांच्या सातत्यानं संपर्कात आम्ही असतो, साहेब आमच्या संपर्कात असतात, आम्ही साहेबांच्या संपर्कात असतो. आणि कोण भूकंप वगैरे म्हणत असेल तर मला असं वाटतं त्यांनाच विचारा, भूकंप काय अंबादास दानवे काय भूकंप आहे का नाही? अंबादास दानवे सामान्य शिवसैनिक, त्याच्यामुळे काय भूकंप?
गेला म्हणजे जायचंय
हां, कुठं
उद्धव यांच्याकडे.
काय नाही बाबा, असं कुठं काय गोष्टी म्हणजे या सगळ्या गोष्टी झूट एवढं तुम्हाला स्पष्ट सांगतो, संपलं.
पण ही
चंद्रकांत खैरे तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न करतात असं वाटतं का अशा काही गोष्टींमध्ये?
हो, नेहमीच करतात, त्याला काय आजच काय, नेहमीच करतात.
मग निवडणुकीला सामोरं जात असताना तुमच्यासारखा मोठा नेता जो विरोधी पक्षनेता आहे त्यांना डावलत राहणं म्हणजे हे पक्षाचं नुकसान करण्यासारखं वाटत नाही?
हां, मी काय खैरे साहेबांकडे पाहून थोडी पक्षाचं काम करतो, मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पाहून पक्षाचं काम करतो. त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात त्याच्याशी मला काय घेणं देणं नाही.
अजूनही तुम्हाला अपेक्षा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल?
त्यांचा असा
<laughs> माझी मागणी नोंदवलेली आहे, शेवटी मिळो ना मिळो.
पण सर्वे केले असतील सगळं,
पण जर दानवेंना मिळालीच उमेदवारी तर मग पक्ष म्हणून तुम्ही काम करणार, कारण ते सारखेच डावलतात.
खैरे नाही, खैरे नाही.
हा, खैरेंना मिळालीच तर. सॉरी,
पण मी सांगितलं, मी पक्षाचा बांधील सैनिक आहे. मागच्या 2 टर्म इच्छा व्यक्त केलेली असताना मी निवडणूक प्रमुख होतो, मला तिकीट नाही भेटलं तरी, हे तुम्हाला सांगतो. त्यामुळं पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संभ्रम निर्माण होऊच शकत नाही.
तुम्ही पक्षाकडून जे सर्वेक्षण केले त्याच्यामध्ये
नाही, खैरेंचं काम करणार का असं थेट विचारतोय मी. खैरेंचं काम करणार का मग जो उमेदवार ते असले तर?
खैरेंचं नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच.
चंद्रकांत खैरेंना उमेदवारी दिली तर पक्षाचं काही नुकसान होईल असं वाटतंय का?
हां, मला असं वाटतं पक्ष नेतृत्व सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करत असतो. जो तो ज्या ज्या उंचीवर उभा असतो तेवढाच विचार करतो. मी आता इथं खाली उभा आहे तर मी एवढाच विचार करेल, वरती वरचा माणूस वरचा विचार करेल.
नाही, जिल्ह्याचा आवाका तुम्हाला आहे आणि उमेदवाराबद्दलही तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे पुन्हा त्यांना जर उमेदवारी दिली तर काही प्रमाणात नुकसान होऊ शकतं का?
हे पण शेवटी आमच्या शिवसैनिकाची जबाबदारी असेल सगळ्या पक्षनेतृत्वाने दिलेल्या आदेशाचं पूर्णपणे अंमलबजावणी करणं ही आमची जबाबदारी असेल. त्यातला मी सुद्धा एक जबाबदार पदाधिकारी.
म्हणजे तुमच्या थोडक्यात म्हणण्यातून असं यायला लागलं की चंद्रकांत खैरे उमेदवारी दिली तर नुकसान होऊ शकतं.
असं कुठं म्हटलं मी? काय म्हटलं, सगळ्यांनी कोणीही दिला त्याला खूप फायदा होत असतो, अशातलं थोडी. उद्या मी दिलं तरी काही नुकसान होत असतो, खैरे साहेब दिलं तरी होत असतं, परंतु शेवटी ती संघटनेची जबाबदारी असते या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं. असं थोडी लगे मीच एकटा चांगला आणि ते वाईट, असं माझं मुळीच म्हणणं नाही. तेही चांगले आहेत,
त्यांचा आरोप असतो की तुम्ही काड्या करता म्हणून त्यांच्या बाबतीत सतत.
इनफॅक्ट
माझा नाही, मी ते नेते आहेत आमचे असंच म्हणेल.
गेली निवडणूक पण तुम्हीच हरवली त्यांना म्हणून ते पडले असं त्यांचं म्हणणं आहे.
आता म्हणून दाखवा मला.
म्हणजे याचा अर्थ काय समजायचा या वाक्याचा?
हां,
या वाक्याचा अर्थ काय समजायचा?
नाही, ते असे आरोप करत असतात, त्यांच्या आरोपाला काही तथ्य नसतं. त्यांचा एक स्वभाव आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही त्यांच्या तोंडून काहीतरी वदवून घेता. तो त्यांचा एक स्वभाव.
पण तुमच्या दोघांमध्ये हा वाद सतत राहतोच आहे.
वाद थोडी आहे, पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे? कोण म्हणलं वाद नाही, स्पर्धा आहे.
स्पर्धा नाही, वाद आहे ना हा तर.
स्पर्धा असली पाहिजे पक्षात. ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचं, संपला विषय. निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं, पळत राहायचं, त्याला काय प्रॉब्लेम?
तुम्ही शिंदे सेनेत जाणारच नाही.
बिलकुल नाही, कदापि नाही, कधीच नाही.
शाश्वत आपद धर्म प्रमुख धर्म कोणता
किती महिने नाही, किती
हा,
धर्म?
वर्ष नाही असं विचारेल का?
कोणता धर्म?
अरे शिंदे सेना आहे किती दिवसाची? 2-5 महिन्याची, नंतर कसली राहणार ती सेना?
पण अशी एक चर्चा आहे की शिंदे सेनेकडून तुम्हाला यावं आग्रह आहे किंवा निमंत्रण आहे आणि तुम्ही लोकसभा लढवावी, ही तर चर्चा तर जोरात सुरू आहे.
तुम्हाला कोणी शिंदे?